श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात गुरुपौर्णिमा या सणाला विशेष महत्त्व दिले जाते. जी पौर्णिमा आषाढ महिन्यात येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. गुरुपौर्णिमेला गुरूंच्या कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी, जीवनात सुख, शांती, समृद्धी मिळवण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तरी गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर हा देखील वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरूंचा आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त हा आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते. तर हे आपले गुरु कोण असतात? तर आपले गुरु आहेत आपले आई-वडील असतात. आपले गुरुजी आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, योग्य मार्ग मिळतो तर ते आपले गुरु असतात. तर आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायची आहे. ज्यांनी अजून स्वामींना गुरुपद दिलेले नाही तर त्यांनी गुरुपद द्यायचं. हे गुरुपद तुम्ही तुमच्या घरीसुद्धा देऊ शकता. फक्त एक नारळ आणि त्यावरती खडीसाखर ठेवून तुम्हाला ते नारळ दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आहे. मनोमन तुम्हाला स्वामींना गुरु म्हणायचं आहे आणि ते नारळ तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गुरुपद जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही सेम ही सेवा मंदिरामध्ये देखील जाऊन करू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. स्वच्छ पाण्याने दूध, दही अभिषेक घाला. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना आपल्याला त्यांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. हिना अत्तर असेल, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळ्या फुलांमध्ये चाफ्याची फुलं आवर्जून अर्पण करायची आहे. तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला जे काही शक्य होईल ते तुम्ही बनवू शकता. आपल्या स्वामींसाठी तुम्ही हा जो नैवेद्य करत असतात, या ज्या सेवा करत असतात त्यावेळेस स्वामींनी जी काही कोणती तुम्ही सेवा करता तर ती अत्यंत प्रिय असते. तुम्हाला जर काहीच करणं शक्य होत नसेल तर फक्त तुम्ही नामजप करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकता, स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण करू शकता, गुरुचरित्रातील 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय पठण करू शकता. जी काही सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्हाला आपल्या गुरूंसाठी करायची आहे. गुरु जे असतात तर ते आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेत असतात. आपल्या जीवनातील अंधार जो आहे तर ते दूर करत असतात आणि म्हणूनच या दिवशी गुरूंची सेवा ही आपल्याला करायची असते. त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आहे तर ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामात यश मिळावं, त्यांच्यावर जी काही विघ्न आहे, दोष आहेत, संकट आहेत किंवा अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, त्याला नोकरीत भरभरून यश मिळावं, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मुलांना जी काही नजरबाधा झालेली आहे, जी कोणाची वाईट नजर लागलेली आहे तर ती निघून जावी. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपली मुलं असतात काही कालांतरापूर्वी ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, परंतु अचानकच त्यांचा मन अभ्यासामध्ये लागत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाही परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही. जेव्हा यासारख्या गोष्टी आपल्या मुलांबाबत घडत असतात तेव्हा मुलांना नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती झालेली असते. तर या आता नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर फक्त बाहेरच्या व्यक्तींचीच लागते का, तर नाही, घरातल्या सदस्यांची नजरदोषसुद्धा मुलांना लागत असते. त्यामध्ये आईवडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेला आपल्या मुलांवरून अशा काही वस्तू आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहेत. यामुळे मुलांचे विघ्न, दोष, अडचणी, संकटे नष्ट होऊन त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. तुम्हाला मी हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय गुरुवारी करणार आहात तेव्हा तुम्हाला हा उपाय गुपित करायचा आहे, म्हणजेच आपल्या घरातील सदस्य सोडून बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा उपाय, मी माझ्या मुलांसाठी हा उपाय केला आहे असं सांगायचं नाही, कारण आपल्या घराच्या आजूबाजूला जी लोकं राहत असतात ती प्रत्येक वेळी आपल्याबद्दल चांगलेच विचार करतात असं नाही, त्यांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याबद्दल वाईट असे वाईट विचार असतात, म्हणून ह्या उपायाचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून हा उपाय तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे. जर तुम्हाला एखाद्याला हा उपाय सांगायचा असेल तर तुम्ही सांगू शकता. मुलांसाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेला करून पहा किंवा असे उपाय केले जातात या पद्धतीने तुम्ही सांगू शकतात, परंतु माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलीसाठी मी हा उपाय केला आहे असे तुम्हाला सांगायचं नाही आहे. हा उपाय तुम्ही मुलं आणि मुली या दोघांसाठी करू शकता.
जर तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहे, म्हणजेच त्याचा तुम्हाला भात तयार करून घ्यायचा आहे. परंतु हा भात करत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाहीये, तर अळणी भात तुम्हाला तयार करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला 2 वाट्या भात तयार करायचा आहे. आता भात शिजवत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हा भात इतका शिजवायचा की आपल्या हा उपायासाठीच भात जो आहे तर तो आपल्याला उपयोगी येईल. आता घरामध्ये जर शिळा भात असेल तर तो तुम्हाला इथे वापरता येणार नाही किंवा ताजा हा भात तुम्ही शिजवला तर नंतर तो तुम्हाला घरामध्ये वापरता येणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. आता दही टाकायला अजिबात विसरू नका. सपोज तुमच्याकडे दही नाहीच आहे तर काय करायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये लिंबू पिळायचे, एक 5 ते 10 मिनिट तुम्ही ते तसंच ठेवा, त्याच्यापासून दही तयार होईल. आता ते दही तुम्ही त्या भातावरती जे आहे तर ते टाकू शकता. अगदी एक चमचाभर दही जे आहे तर ते तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा असते बघा, आपण घरामध्ये धूप वगैरे लावतो रोज सकाळ संध्याकाळ, तर ती अगरबत्तीची रक्षा तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. त्याचवरती तुम्हाला 5 लवंगा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको, अखंड फूलवाल्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला 5 ठेवायच्या आहेत. एक अख्खं सगट जे लिंबू असतं तर ते ठेवायचं आहे. एक छोटासा चपातीचा किंवा भाकरीचा तुकडा जो असतो तर तो ठेवायचा आहे. शिळी असली तरीही चालेल, ताजी असली तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला हा जो उपाय आहे तर तो तयार झालेला आहे. म्हणजेच काय तर उतारा जो आहे तर तो आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्या मुलांना बसवायचं आहे, पूर्व पश्चिम चेहरा होईल अशाच पद्धतीने बसवायचं. त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस तुम्हाला ह्या वस्तू उतरवायच्या आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना कोणाची नजर लागलेली असेल तर निघून जाऊ दे, घरातील सर्व दुःख दोष अडचणी दूर होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि 7 वेळेस हा उतारा उतरवायचा आहे. आणि हा उतारा उतरून घराच्या बाहेर यायचा आहे. बाल्कनी, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली जिथे कुठे व्यवस्थित जागा भेटेल तिथे तुम्हाला हा उतारा ठेवायचा आहे. यातली एखादीही गोष्ट तुम्ही स्किप करू नका, ज्या सांगितलेल्या आहेत त्या सर्व घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर जितका हा भात पशुपक्षी खातील तितकं चांगलं. उरलेला भात जो आहे तर तो नंतर तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. आता जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा सेम अशाच पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे. जर घरामध्ये सुतक पेरट्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.